अरे तू का आलाय? ह्याला म्हणतोय मी, ह्याला म्हणतोय, ह्याला. तू कधी आलाय? तुम्हाला नव्ह, ह्याला म्हणतोय.
कुणाला बोलला?
ह्याला, ह्याला म्हणतोय, तुला म्हणतोय.
इकडे.
काय?
कोणाला आलास हवा म्हणलास?
तुला म्हणतोय.
मला म्हणलास होय?
आणि मग काय?
त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय. नाही, ते काय झाले, ते गडबडीत मला म्हणलाय, तू कवा आलास?
म्हणजे तुला बोलला तर.
मला म्हणलाय, तुला नव.
मला नाही.
हो, नाही, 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 तुम्हाला नव्ह, तुम्हाला नव्ह.
तुम्हाला नव्ह, तुम्हाला नव्ह.
झालं का उद्घाटन?
काय म्हणताय?
शब्द हे शस्त्र आहे माणसानं.
जपून खूप पाहिजे.
जपून वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे. बोला, काय विषय?
आल्या आल्या मार चाललास.
काय तुला म्हणतो.
काय हो मिस्टर?
बोला गो सिस्टर.
सिस्टर, सिस्टर हा इंग्लिश शब्द आहे.
मला कळत नाही काय?
म्हणजे तुम्हाला इंग्लिश येतं?
शाळेत मी काय मसरा काय जातो तू?
अरे वा, म्हणजे आमच्या दरबारचे नोकर सुद्धा इंग्लिश जाणतात म्हणायचं तर.
मेन मूळ याला हात घाला.
असं ना, फक्त सिस्टर कोणाला म्हणतात हे सांगितलं.
असं करा, विषय काय?
विषय
आमच्या आठवण का काढली?
आठवण काढण्याचं महत्वाचं कारण आहे.
कुठलं?
आपल्या राष्ट्रामध्ये चोरांनी धुमाकूळ घातलेला आहे. आपल्या प्रजेकडून आमच्या.